लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू होऊ शकते. याच पार्श्वभूमीवर दोनशे सतरा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची तयारी प्रशासनानं पूर्ण केल्याची माहिती प्रांताधिकारी शशिकांत मंगरुळे यांनी दिली आहे. शुक्रवारी सायंकाळी पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली. तहसीलदार अमोल निकम यांची यावेळी उपस्थिती होती. संगमनेर तालुक्यामध्ये दोन लाख चौसष्ट हजार एकशे अठ्ठावन्न इतकी मतदारांची संख्या असून दोनशे ऐंशी मतदान केंद्रांवर ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार असल्याची माहिती प्रांताधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी शशिकांत मंगरुळे यांनी दिली.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणावीस अंतर्गत दोनशे सतरा संगमनेर विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीची तयारी प्रशासनाने सुरू केलेली आहे. त्याअंतर्गत मतदार यादी जी आहे ती अंतिम आम्ही केलेली असून एकतीस जानेवारी रोजी प्रसिद्ध केलेली आहे. यामध्ये एकूण दोन लाख चौसष्ट हजार एकशे अठ्ठावन्न इतके मतदार आहेत. हे मतदार संगमनेरमधील दोनशे अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावतील. ज्यात दोन ठिकाणी मतदारांची संख्या चौदाशेपेक्षा जास्त झालेली होती तिथे सहाय्यकारी मतदान केंद्र आम्ही प्रस्तावित केलेले आहे. असे एकूण दोनशे ऐंशी मतदान केंद्रांची संख्या असणार आहे. मतदानाची प्रक्रिया यावेळेस इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर पूर्ण होईल. यामध्ये अधिक ट्रान्सपरन्सी येण्यासाठी व्ही व्ही पॅट नावाचं जे प्रिंटर आहे, प्रिंटिंग मशीन, तर ते प्रत्येक मतदान केंद्रावर वापरले जाईल. याद्वारे प्रत्येक मतदाराने मतदानाचा हक्क बजावल्यानंतर त्यांनी कोणत्या उमेदवाराला मत दिले हे त्याला त्या व्ही व्ही पॅटद्वारे दिसेल. व्ही व्ही पॅटच्या स्क्रीनवर त्यांनी ज्या उमेदवाराला मत दिलेलं असेल त्याची चिठ्ठी तयार होईल आणि ती सात सेकंदासाठी तिथे दिसेल, जेणेकरून त्याला खात्री पटेल की मी ज्या उमेदवाराला मत दिलेलं आहे त्याच उमेदवाराला बरोबर ते मत नोंदलेलं असेल. त्या व्ही व्ही पॅटच्या चिठ्ठीवर तीन प्रकारचा तपशील येईल. त्यामध्ये उमेदवाराचा अनुक्रमांक, उमेदवाराचं संपूर्ण नाव, मतपत्रिकेवर ज्या पद्धतीचं असेल तसं नाव आणि त्या उमेदवाराचं चिन्ह अशी ती चिठ्ठी त्या सात सेकंदासाठी त्या मतदाराला दिसेल आणि त्याची खात्री पटेल की मतदान प्रक्रिया अगदी व्यवस्थित होत आहे, मी ज्याला मत देत आहे त्यालाच ते मत नोंदवलं गेलेलं आहे. तर या दृष्टीने अधिकाधिक आम्ही जी टेक्नॉलॉजी आहे त्याचा देखील वापर सुरू केलेला आहे. मतदारांना किंवा सामान्य नागरिकांना तक्रार करता यावं यासाठी सी व्हिजिल नावाचं अँड्रॉइड ॲप उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे मतदारांना त्यांच्या मतदान केंद्राचा आणि मतदाराचा तपशील माहीत व्हावा यासाठी वोटर हेल्पलाईन नावाचा अँड्रॉइड ॲप देखील उपलब्ध करून दिलेला आहे. आणि जे ॲक्सेसिबल इलेक्शन आहे किंवा सुलभ निवडणूक आहे त्या जास्तीत जास्त कशा सुलभ होतील याचा प्रयत्न प्रशासन करत आहे.
या निवडणुकीमध्ये प्रथमच व्हीव्हीपॅट मशीनचा वापर होणार आहे. मतदारानं मतदान केल्यानंतर सात सेकंदामध्ये त्यानं ज्यांना मतदान केलंय त्यांचा अनुक्रमांक, त्यांचं नाव मतदाराला दिसणार आहे. आठ मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार, महिला यांना या व्हीव्हीपॅट मशीनचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं.
एकतीस जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी संगमनेर तालुक्यातील मतदारांची अंतिम यादी प्रशासनानं घोषित केली आहे. सामान्य नागरिकाला ॲपद्वारे तक्रार आणि माहिती देण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर तेरा मार्चला मतदान अधिकारी, कर्मचारी यांना प्रशिक्षणाद्वारे सविस्तर माहिती देण्यात येणार आहे, अशी माहिती तहसीलदार अमोल निकम यांनी दिली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.